नमस्कार आहे. खरं तर पगारवाढी संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. तर आज नेमकी आपल्याला काय अपडेट मिळालेली आहे या संदर्भामध्ये संपूर्ण इत्थंभूत माहिती सर्व आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर एक खूप महत्त्वाची बातमी आहे की आज नेमकं काय घडलेलं आहे मंत्रालय स्तरावरती महिला आणि बालविकास विभागामध्ये आणि सोबतच वित्त विभागाने या संदर्भामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे या संदर्भामध्ये पूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी या व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज अंगणवाडी सेविका, आशा सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये जी अपडेट मिळालेली आहे ती ऐकून निश्चितच सर्व आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी आणि या संदर्भाशी निगडीत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांमध्ये निश्चितपणाने आनंदाचे वातावरण पसरेल, यामध्ये मुळीच काही शंका नाही. आपल्याला मिळालेली माहिती अशी आहे की पहिली मंत्रिमंडळाची जी बैठक होणार आहे त्या पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये निर्णय जाहीर होणार आहे. होय, आणि मग हिवाळी अधिवेशनामध्ये आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये जो एकंदरीत निर्णय घेतलेला आहे त्याच्यावरती विधानसभेचा देखील शिक्कामोर्तब होणार आहे, त्याला विधानसभेमध्ये देखील मान्यता मिळणार आहे. आणि एकदा का विधानसभेमध्ये मान्यता मिळाली तर त्या संदर्भातला जी आर निघेल आणि जी आर निघाल्यानंतर लगेचच ही पगार आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल. परंतु आता सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की ही पगारवाढ कोणत्या महिन्यापासून होईल? तर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर अजितदादा पवार यांनी महायुतीचा जो एकंदरीत जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्या जाहीरनाम्यामध्ये आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि मग ह्यांच्यासोबतच त्यांच्या प्रमाणामध्ये त्यांच्या तुलनेमध्ये गटप्रवर्तक आणि मदतनीस यांची देखील पगारवाढ होईल अशा प्रकारचा एक मानक असतो. आणि म्हणून या ठिकाणी ही पगारवाढ नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून होईल अशा प्रकारचा आशय होता. आणि त्या संदर्भामध्ये अनेक बाबतीमध्ये उपाययोजना देखील करून झालेल्या आहेत. म्हणजे काय की बघा, ज्या वेळेला घोषणापत्र कुठलाही पक्ष आपला जाहीरनामा तयार करतो त्यावेळेला एकंदरीत जे घोषणापत्रामध्ये आपण लिहितोय त्यासाठी राज्य शासनाच्या तिजोरीवरती किती भार पडेल याचा एक ढोबळमानाने अंदाज काढला जातो. समजा अशा सेविकांना सध्याचा पगार हा दहा हजार रुपये आहे आणि जर त्यांना पगार पंधरा हजार रुपये करायचा असेल आणि मग महाराष्ट्र राज्यामध्ये एकंदरीत किती आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची संख्या किती आहे हे काढलं जातं. मग त्यांच्या संख्येवरून हे डिसाईड होतं की जर समजा आपण पाच हजार रुपये पगारवाढ केली तर पाच हजार रुपयाप्रमाणे किती रुपये किती कोटी रुपयांचा भार हा महाराष्ट्र राज्य शासनाच्या तिजोरीवरती पडेल. आणि मग त्यावरून हे डिसाईड होतं की खरंच किती रुपये पगारवाढ द्यायची.
तेवढ्या प्रमाणामध्ये अर्थ खात्याकडे, वित्त विभागाकडे निधी उपलब्ध आहे का, आणि जर निधी उपलब्ध असेल तर वित्त विभागाला त्याची देण्याची मान्यता आहे का किंवा ते देऊ शकतात का, त्याच्यावरती अडचण काही निर्माण होईल का? कारण की एक घोषणापत्रामध्ये समजा तशा पद्धतीने छापून दिलं, लोकांना आश्वासन दिलं, तसं वचन दिलं की पगारवाढ होईल, कर्जमाफी होईल, परंतु ऐन तिजोरीवरती भार पडत असेल किंवा ते शक्य होत नसेल तर मग कसं होईल? तर ही जी अडचण आहे ती प्रशासकीय स्तरावरची ही बघण्यात येते कुठलेही घोषणापत्र जाहीर करत असताना. तर आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये किती कोटी रुपयांचा निधी हा वित्त विभागाने मान्य करणं आवश्यक आहे, त्याची निश्चितच ढोबळ मनाने एक आकडेवारी, त्याची एक शहानिशा आणि एक आढावा निश्चितच घोषणापत्र तयार करत असताना घेतला गेलेला असेल. आणि मग आता ही जी माहिती आपल्याला मिळत आहे त्यानुसार साधारणतः काहीशे कोटी रुपये या ठिकाणी लागणार आहेत, कारण की दरवर्षी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांनाही पगारवाढ द्यायची आहे. यापूर्वीची जी पगारवाढ झाली होती ती ऑक्टोबर महिन्यापासून देण्यात येत आहे, परंतु आता ती पगारवाढ देत असताना सुद्धा आपल्या सर्वांना कल्पना आहे की देतो म्हटलं एका महिन्यापासून, परंतु अनेक महिने झाले तरी सुद्धा ती पगार खात्यावरती आले नाही. आल्याच्या नंतर एरियाज जो होता तो सुद्धा जमा व्हायला खूप वेळ लागला. त्यामुळे एक ना अनेक अडचणींमधून आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांना सातत्यानं जावं लागत आहे. आणि मग इतक्या मोठ्या अडचणीमधून खऱ्या अर्थानं आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांनी महायुतीने जे केलेल्या घोषणा आहेत त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा हा मोठा प्रश्न होता. परंतु आता मात्र तो प्रश्न राहिलेला नाहीये. का? कारण की पाहिजे तसं मॅन्डेट इतकं बहुमताने हे सरकार आलेलं आहे, त्यामुळं पगारवाढ हमखास होईल यामध्ये कुठलीही शंका नाही. ही पगारवाढ नोव्हेंबरपासून होईल की नाही हा मोठा प्रश्न आहे. बघा आता नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये पगारवाढी संदर्भामध्ये घोषणा करण्यात आलेली होती. लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये सुद्धा तीच घोषणा करण्यात आली होती की पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. तर या ठिकाणी असं सांगितलं जात आहे, सूत्रांनी अशी माहिती दिलेली आहे आणि कार्यालयीन स्तरावरती आणि प्रशासकीय स्तरावर दोन्ही ठिकाणी एक अशी आपल्याला माहिती मिळत आहे की निश्चित पगारवाढ ही नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून होऊ शकते. कारण काय आहे की जर लाडक्या बहिणींचा टप्पा या ठिकाणी नोव्हेंबरपासूनच वाढत असेल पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये, तर निश्चितप्रमाणे निश्चितच त्या ठिकाणी आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची पगार देखील नोव्हेंबर महिन्यापासूनच वाढू शकते. यामध्ये आता दोन महत्त्वाच्या अडचणी आहेत. एक म्हणजे काय की मंत्रिमंडळ बैठकीसमोर विषय कधी येतो, म्हणजे ही जी पुढची राज्य सरकारचा शपथविधी झाल्यानंतर पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जर असा निर्णय घेण्यात आला किंवा तो विषय मंत्रिमंडळ बैठकीसमोर आला की आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची पगारवाढ करायची आहे, त्याला जर मंत्रिमंडळ बैठकीची मान्यता मिळाली तर निश्चित येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठक ज्या दिवशी होईल त्या महिन्यापासूनच, त्या दिवशीच्या महिन्यापासूनच पगारवाढ होईल. म्हणजे कधीपासून होऊ शकते? डिसेंबर दोन हजार चोवीसपासून. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आजची सव्वीस सत्तावीस तारीख आहे, पुढचे दोन ते तीन दिवस आणखीन शपथविधीसाठी लागू शकतो. त्यानंतर महिला आणि बालविकास खातं कोणत्या मंत्र्याकडे जातं आणि ते स्वतःहून या बाबतीमध्ये किती लक्ष देतात हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं सध्याचा जो काळ आहे त्याच्यानुसार आपण बघता याला दोन ते चार दिवस आणखी लागण्याची शक्यता आहे आणि मग नंतर हे चित्र जे आहे ते स्पष्ट होईल. पगारवाढ होईल यामध्ये मुळीच काही शंका नाही, पगारवाढ होणारच आहे. फक्त ती नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून होईल की डिसेंबर दोन हजार चोवीस पासून होईल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. प्रशासकीय यंत्रणेचा जर आपण विचार केला तर नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पगारवाढ व्हायला पाहिजे. किती निधी लागेल? आता बघा, अंशतः अनुदानित शिक्षक जे होते त्यांचा वीस टक्के वाढीव अनुदानाचा जो टप्पा होता तो शासनाने जून दोन हजार चोवीस पासून मान्य केलेला आहे. तो द्यायचा होता जानेवारी दोन हजार चोवीस पासून, त्याला सहा महिने लेट केलं आणि मग नंतर काय झालं की हा पगारवाढ ही जानेवारी दोन हजार पंचवीस पासून देऊ असं मध्ये मध्ये सांगण्यात आलं. ज्यावेळेस शिक्षक संघटनांनी अंशतः अनुदानित शिक्षकांच्या संघटनांनी शासनावर <coughs> निवडणुकीपूर्वी खूप मोठा दबाव आणला त्यावेळेला ही पगारवाढ झाली. ठीक आहे. आणि मग त्यामुळे साधारणतः पाचशे ते सहाशे कोटी रुपयांची तरतूद, आता ते वेगवेगळे कॅल्क्युलेशन्स आहेत ते झालेत. त्याच पार्श्वभूमीवरती आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये निर्णय होऊ शकतो. याचा फायदा गटप्रवर्तक आणि मदतनीस यांना निश्चित होईल. त्यांची पगार साधारणतः दोन ते तीन हजार रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये आशा सेविकांची भूमिका खूप महत्त्वाची राहणार आहे. त्यांच्या संघटना खूप जबरदस्त पद्धतीने शासनासोबत समन्वय साधून पगारवाढीचा निर्णय काढत असतात. अंगणवाडी सेविकांच्या बाबतीमध्ये सुद्धा तशीच भूमिका आहे. दोन्ही संघटनांनी आता समन्वय साधून शासनाशी परस्पर भूमिका घेऊन शासनाशी परस्पर पूरक समन्वय साधून प्रशासकीय यंत्रणेला हाती घेऊन त्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांना ह्या गोष्टीची जाणीव करून देऊनच की आशा सेविका, अंगणवाडी सेविका ह्या रोज आपल्या स्वतःच्या प्राणाशी खेळून या ठिकाणी महिलांचं आरोग्य जपण्याचा प्रयत्न करतात, बालगोपालांचं आरोग्य जपण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांची पगारवाढ व्हायलाच पाहिजे, लवकरात लवकर व्हायला पाहिजे अशी सातत्याने मागणी झाली पाहिजे. मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या पगारवाढीसुद्धा दोन ते तीन हजार रुपयांनी होणे या ठिकाणी आवश्यक आहे. त्यामुळं आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची पगारवाढ नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासूनच होईल, यामध्ये मुळात काही शंका नाही. फक्त प्रशासकीय स्तरावरती जर काही अडचण आली तर मात्र होऊ शकते. आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका जर यांचा जी आर उशिरा निघाला डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये तर मग त्यांना दोन महिन्याचे एरियस मिळू शकते.
ते आपल्याला माहिती आहे की यापूर्वीसुद्धा अनेक वेळा आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची पगारवाढ झाली, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांची पगारवाढ झाली, परंतु त्या महिन्यामध्ये पैसे नसल्या कारणामुळं किंवा निर्णय उशिरा झाल्या कारणामुळं मागचे दोन तीन महिन्याचा पगार हा नंतर देण्यात आला. तर असं सुद्धा यावेळेस होऊ शकतं की आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचा पगार एक ते दोन महिने लेट त्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो, परंतु पंधरा हजार रुपये पगार होईल यामध्ये मुळीच काही शंका नाही. आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांनी एका महिन्यामध्ये तीन तीन मीटिंग असतात. कोरोना काळामध्ये त्यांनी खूप काम केलेलं आहे. यासोबतच लाडक्या बहिणींचे फॉर्म भरण्यासाठी सुद्धा त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे त्यांना पैसे मिळतील असं सांगण्यात आलं, परंतु ते पैसे त्यांच्या खात्यामध्ये अजून जमा झाले नाहीत. ही सुद्धा एक मोठी अडचण आहे. प्रशासकीय स्तरावरून याला निश्चितच मान्यता मिळेल आणि ते आता आचारसंहिता संपल्याच्या नंतर नवीन सरकार स्थापन झाल्याच्या नंतर त्यांच्या खात्यामध्ये पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे हे पैसेसुद्धा जमा होतील. त्यामुळं याचा निश्चितच फायदा महाराष्ट्र राज्यामध्ये कार्यरत असणाऱ्या तमाम आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांना होणार आहे. गुरुजन चॅनलच्या माध्यमातून आम्ही हा विषय सातत्याने लावून ठेवत आहोत. तुमच्यापर्यंत खरी खुरी अत्यंत विश्वसनीय माहिती पोहोचवण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आम्हाला नक्की शेअर, हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांपर्यंत ही माहिती पोहोचू द्या. त्यांच्यासुद्धा पगारवाढ हा त्यांचा मूलभूत हक्क आहे आणि हे शासन ज्या पद्धतीने बहुमतामध्ये आलेलं आहे ते निश्चितपणानं आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचा पगार वाढवणार आहे, यामध्ये मुळीच सध्या तरी काहीही शंका नाही. खूप खूप धन्यवाद.